हॅलो एव्हरीवन, आज आपण Dryfruits कसे साठवायचे याच्या काही tips बघूया. पहिली टिप आहे, विकत घेतानाच तुम्ही चांगल्या क्वालिटीचे Dryfruits विकत घ्या. ते ओलसर नाहीत ना, पूर्णपणे वाळलेले आहेत ना, ते चेक करून घ्या. दुसरी टिप आहे, Dryfruits store करण्यासाठी एअरटाईट ॲक्रेलिक ग्लास जार्स तुम्ही वापरा किंवा स्टीलची भांडी पण वापरू शकता. ती वापरण्याच्या आधी स्वच्छ धुवून कोरडी क-, केलेली असावीत. थोड्या दिवसांसाठी वापरायचे तर झिपलॉक बॅग्स वापरा. तिसरी टिप आहे, Dryfruitsला थंड वातावरण आवडतं, त्यामुळे ते जास्तीत जास्त काळ टिकतात. तर तुम्ही शक्यतो ते फ्रीजमध्ये ठेवा आणि एका आठवड्यासाठी जेवढे लागतात तेवढे तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवरती काढून किंवा जिथे जास्त लक्ष जाईल अशा ठिकाणी काढून ठेवू शकता. चौथी टिप आहे, फर्स्ट इन फर्स्ट आउट पद्धत. जुने Dryfruits आधी वापरा आणि त्याच्यावरती डा-, जार्सवरती तुम्ही डेट लिहून ठेवू शकता किंवा लक्षात ठेवा की तुम्ही ते कधी आणलेत आणि ते लवकरात लवकर संपवा. पाचवी टिप आहे, तुमच्या कुटुंबाच्या गरजेनुसार खरेदी करा. कोणते Dryfruits जास्त वापरले जातात आणि कोणते कमी लागतात त्याच्यानुसार अर्धा किलो पाव किलो तुम्ही ठरवा. मोठ्या प्रमाणात जेव्हा Dryfruits store केले जातात किंवा एक्सपोर्ट केले जातात तेव्हा ते व्हॅक्यूम सी-, सील केले जातात, पण अशी पद्धत वापरणं आपल्याला दरवेळेस शक्य होत नाही. त्यामुळे ह्या सोप्या tips तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर या पाच tips नक्कीच तुम्हाला उपयोगी येतील. या tips कशा वाटल्या नक्कीच आम्हाला सांगा. Thank you so much for watching.